एव्हरीवन, कसे आहेत सर्व? आज मी पायनॅपलचं झाड लावते, तर बरं तुम्हाला पण दाखवते. मी ना हा पायनॅपल आम्ही 2 महिन्यांपूर्वी मी पाण्यामध्ये ठेवला होता, असं त्याचे खालून हे सर्व काढून. आता त्याला मुलं आले, तुम्ही बघा छोटे छोटे. मी फर्स्ट टाईमच हे लावणार आहे, बघूया कसा होते. हे जे याचे सुकलेत पानं ते मी कैचीने काढते, माहीत नाही काढतात का नाही, पण मी ते कापते सुकलेली पानं फक्त. आता मी याला या कुंडीमध्ये लावणार आहे. ही घरातलीच कुंडी आहे. याच्यामध्ये अगोदर कढीपत्ता होता, तो मी काढलाय, तो सुकला होता आणि आता याच्यामध्ये हे लावणार आहे. खड्ड्यात नाही. त्याला आता वरून पाणी घालून आता जेव्हा पायनॅपल येईल तेव्हा मी तुम्हाला दाखवेन पायनॅपल आले का नाही. तो फर्स्ट टाइमच मी लावले, बघू येते का नाही. तर आता मी या झाड लावलेलं आहे. आता जेव्हा याला पायनॅपल येईल मी तेव्हा तुम्हाला दाखवेन येईल का नाही येईल. मी फर्स्ट टाइमच हे लावलेलं आहे, जेव्हा येईल तेव्हा तुम्हाला मी नक्की दाखवेल. मागे पण एकदा मी ट्राय केला होता पण तो झाला नाही. हा म्हणजे व्यवस्थित झाले म्हणून मी याला आता मातीमध्ये लावले. 2 महिने मी याला पाण्यामध्येच ठेवला होता मुलं येण्यासाठी. आता त्याला मस्त मुलं आलेत आणि मी लावले. मला असं वाटते येईल येईल, बघूया येतो का नाही. तुम्हाला मी आल्यावरती पण दाखवेन. तर मागे जेव्हा मी लावला होता तेव्हा तो पाण्यामध्येच म्हणजे कुजला होता पूर्ण, तर त्याला मातीमध्ये लावण्यापर्यंत तो पोचलाच नव्हता. आता मातीपर्यंत आले, सो मला वाटतं याला नक्की पायनॅपल आला पाहिजे. तर तुम्हाला ही व्हिडिओ आवडली असेल तर चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Bye guys.